मोठी बातमी सध्या समोर येते. राहुल नार्वेकरांना मंत्रिपदाचे स्वप्न पडतात. विधानसभा अध्यक्ष पदावर बसून नार्वेकर कंटाळले असल्याची चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. त्यामुळे एकंदरीतच सध्या मंत्रिमंडळात अनेक बदल होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. यातच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना मंत्रिपदाचे स्वप्न पडताय. विधानसभा अध्यक्ष पदावर बसून राहुल नार्वेकर कंटाळले असल्याची चर्चा सध्या जोर धरू लागल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे एकंदरीतच आगामी काळात मंत्रिमंडळात मोठे बदल होणार का याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय.
बघितला मोबाईल काय अत्यंत आवश्यक काय फोन आलेला किंवा कुठचा मेसेज बाहेर देणं आवश्यक होतं, या संदर्भात मला काय माहिती नाही आहे. तर या संदर्भातली चौकशी केल्यानंतरच सत्य समोर येईल आणि मग मी ह्याच्यावरती कमेंट करीन. राजीनामा घ्यावा न घ्यावा हा काय माझा विषय नाही आहे, तो शासनाचा विषय आहे. शासन जे जनतेसाठी योग्य आहे, जे करणं आवश्यक आहे ते सगळं शासन करेल.
त्यामुळे राहुल नार्वेकरांना आता मंत्रिपदाचे स्वप्न पडते असं दिसून येत आहे. कारण एकंदरीतच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ हा व्हायरल झाल्यानंतर विरोधकांनी देखील यावरती मोठ्या प्रमाणात टीका केली होती. शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष निर्माण झाला होता आणि याच सगळ्या प्रकरणानंतर महायुती सरकारमधील अनेक नेत्यांनी या संदर्भात नाराजी व्यक्त केली होती आणि आता राहुल नार्वेकरांनी देखील या संदर्भात प्रतिक्रिया दिली. असं वागणं हे चुकीचं असल्याचं देखील विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी म्हटलेलं आहे. एकंदरीतच आता राहुल नार्वेकर देखील मंत्रिमंडळात आपली एंट्री घेताय का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे अनेक मंत्री हे राजीनामा देण्याची त्यांची मागणी केली जाते, माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. छगन भुजबळांचं देखील नुकतंच आता मंत्रिमंडळामध्ये कमबॅक झालेले, त्यांची एंट्री झाली आणि आता दुसरीकडे धनंजय मुंडे देखील मंत्रिमंडळात येणार का, घरवापसी होणार का त्यांची, अशी चर्चा जोर धरू लागलेली असतानाच राहुल नार्वेकरांचं हे सूचक वक्तव्य त्यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं असेल, राज्याचं असेल, या सगळ्या घटनेकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे आता मंत्रिमंडळात येणार का, त्याचबरोबर ते विधानसभा अध्यक्ष पदावरती बसून नार्वेकर कंटाळलेत का अशी चर्चा त्यांच्या या वक्तव्यामुळे सध्या जोर धरू लागलेली आहे. एकंदरीतच आगामी काळामध्ये आता मंत्रिमंडळामध्ये काही बदल होतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे दिल्ली दौऱ्यावर आहे आणि त्याच दरम्यान मंत्रिमंडळात अनेक बदल होण्याची शक्यता त्यांच्याकडून वर्तवण्यात येत होती. तर आता त्यांच्या या दिल्ली दौरा संपल्यानंतर आता ह्या सगळ्या घटना बदलणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना मंत्रिपदाचे वेध लागलेत असं सूचक वक्तव्य त्यांनी या प्रतिक्रियेमध्ये दिल्याचं पाहायला मिळतंय. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या या सगळ्या प्रकरणावरती विधानसभा अध्यक्ष यांनी वक्तव्य केलं होतं आणि या सगळ्या संदर्भात आता त्यांनी हे वक्तव्य केल्याचं सध्या दिसून येत आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सिद्धेश ताकवले यांच्याकडून. सिद्धेश, आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना मंत्रिपदाचे वेध लागले असल्याची चर्चा आहे.
अंकिता, जर आपण बघितलं तर एक चित्र खऱ्या अर्थानं खूप स्पष्ट आहे. कालच या 8 मंत्र्यांना डच्चू मिळणार अशी बातमी सामनानं दिलेली होती आणि त्याच्यानंतर अक्षरशः राजकीय वर्तुळांमध्ये चर्चांना उधाण आलं. आणि एक गोष्ट प्रामुख्यानं आपल्याला एक नजर टाकावी लागेल, ती म्हणजे अशी की मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिल्लीवारी केलेली, तर या दिल्लीवारीमध्ये जे वाचाळवीर होते महायुतीमधले त्या नेत्यांना चाप बसणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण त्याच्यामध्ये जे काही 8 मंत्री होते, उदाहरणार्थ भरत गोगावले असतील, आपले काय म्हणतात त्यांना, दादा भुसे असतील आणि आपले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असतील, यांसारखी अनेक नावं सुद्धा यामध्ये घेतली गेलेली होती.
निश्चित
कारण या नेत्यांमुळे, या नेत्यांच्या बेताल वक्तव्यांमुळे आणि यांच्या कारनाम्यांमुळे महायुतीचं नाव हे आपसुकच खराब झालेलं होतं आणि त्याच्यामुळे आता राहुल नार्वेकरांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ पडणार का अशा सुद्धा चर्चा सुरू झाल्यात. कारण आता जरी त्यांच्याकडे जरी मंत्रिपद गेलं तरी त्यांच्याकडे कुठल्या मंत्रिपद जातं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आता एकंदरीतच आता पुन्हा एकदा राहुल नार्वेकरांना मंत्रिपदाची स्वप्न पडायला लागलेत का असं सुद्धा बोललं जात आहे.
निश्चित.
अंकिता.
त्यामुळे एकंदरीतच आगामी काळामध्ये राहुल नार्वेकर हे मंत्रिमंडळात येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद सिद्धेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.